नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या यू पी एस सी परीक्षेतील गैरव्यवहाराची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू असतानाच केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी कार्यकाळ संपण्याआधीच राजीनामा दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पूजा खेडकर प्रकरणामुळे केंद्रीय लोकसेवा आयोगही चांगलं चर्चेत आलंय. पूजा खेडकरने केंद्रीय लोकसेवा आयोगाला बोगस अपंगत्व आणि ओबीसी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र देऊन परीक्षा उत्तीर्ण केली. तसेच तिने नाव आणि इतर माहिती बदलून अनेक वेळा यू पी एस सीची परीक्षा दिल्याचंही उघडकीस आलंय. पूजा खेडकर फसवणुकीचं प्रकरण समोर आल्यानंतर यू पी एस सीच्या विश्वासार्हतेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ओबीसी आणि आर्थिक मागास प्रवर्गाचा फायदा घेऊन काहींनी यू पी एस सीची परीक्षेत लाभ मिळवल्याचा आरोपही सध्या करण्यात येतोय. तसेच काही अधिकाऱ्यांनी खोटं अपंगत्व प्रमाणपत्र देऊन यू पी एस सीची दिशाभूल केली असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे यू पी एस सीच्या विश्वासार्हतेबद्दल अनेक प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित केले जात आहेत आणि त्यातच यू पी एस सीचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी कार्यकाळ संपण्याआधीच राजीनामा दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकोणसाठ वर्षीय मनोज सोनी हे राज्यशास्त्र विषयाचे तज्ज्ञ समजले जातात. तसेच आंतरराष्ट्रीय संबंधात त्यांचा अभ्यास आहे. बडोद्यातील महाराजा सयाजीराजे विद्यापीठाचे ते कुलगुरू म्हणून दोन हजार पाच ते दोन हजार आठ या काळात त्यांनी काम पाहिलं. गुजरातमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठाचे ते दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा या काळात कुलगुरू होते. त्याचबरोबर सोनी यांनी सरदार पटेल विद्यापीठात एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सोळा या काळात आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचं अध्यापन केलं. मनोज सोनी हे दोन हजार सतरा साली केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या घटनात्मक मंडळाचे सदस्य झाले. सोळा मे दोन हजार तेवीस रोजी त्यांनी लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडूनच नागरी सेवा परीक्षा घेण्यात येते. तसेच प्रशासकीय व्यवस्थेमधील I A S, I P S आणि I F S अशा उच्च अधिकाऱ्यांची निवड करण्याचं काम केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून केलं जातं. परंतु सोनी यांनी त्यांचा कार्यकाळ दोन हजार एकोणतीसला संपण्याआधीच राजीनामा दिल्यानं सध्या आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.